श्रीराम. 8 जून. विषयाकडचा ओढा जो आहे तो भगवंताकडे लावावा. प्रपंचामध्ये ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थामध्ये श्रद्धा म्हणतात. उणीव हे प्रपंचाचे रूप असल्यामुळे तो पूर्ण झाला असे कधीच होणार नाही. समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे. निर्हेतुक कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल. अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे याचेच नाव यज्ञ होय. त्याग आणि भगवंताचे स्मरण हा यज्ञाचा खरा अर्थ आहे. परमार्थ साधला की बुवाचा देह पुष्ट होतो. तो काय दुधाचा रतीब लावतो? छे, भगवंताच्या आनंदाने त्याचा देह भरलेला असतो. परंतु साधक अवस्थेमध्ये त्याचा देह कष्टामध्येच ठेवलेला असतो. खरे म्हणजे परमार्थी माणसाने दैन्यवाने राहण्याचे कारणच नाही. पैसा असेल तर त्याने रोज श्रीखंडपुरी खावी, पण उद्या जर उपवास पडला तर मात्र आजच्या पक्वान्नाची आठवण होता कामा नये. सर्वात गृहस्थाश्रम श्रेष्ठ सांगितला आहे. ज्याला आपले हित करून घ्यायचे आहे त्याला गृहस्थाश्रमासारखा आश्रम नाही. पण लग्न करून जर सर्वच काळ विषयामध्ये घालवू लागलो आणि प्रपंचाची कर्तव्य करायची राहिली तर मग लग्न करून काय साधले? उद्योग करून पोट भरायचे हे खरे, पण नोकरी करून मालकाला सर्वस्व मानू लागलो आणि देवाला विसरलो तर त्याचा उपयोग नाही. देवाला स्मरून नोकरी करावी. गृहस्थाश्रमामध्ये देव भेटणार नाही असे जो म्हणेल त्याचे खरे मानू नये. देव भेटेल याची खात्री बाळगावी. आपला भार सर्वस्वी भगवंतावर टाकावा. संकट आनंद दोन्ही सुद्धा भगवंताला सांगावी. ज्या स्थितीमध्ये भगवंताने आपल्याला ठेवले आहे त्या स्थितीमध्ये आपण समाधान मानावे आणि अर्पण बुद्धीने आपले कर्म करीत राहावे. ज्यामध्ये माझे मन मला खात नाही ते काम चांगले असे समजावे. कोणत्याही मनुष्याला जोपर्यंत या प्रपंचामध्ये सर्व काही आहे असे वाटत असते तोपर्यंत तो परमार्थापासून दूर असतो. वाईट लोक समाधानामध्ये दिसतात, पण खरे तर तसे नसतात.
वाईट कृत्य करणारा कधी ना कधीतरी पश्चाताप झाल्या वाचून राहत नाही. एखादी बाई आपल्या सावत्र मुलाला ज्याप्रमाणे खायला प्यायला घालते, पण आतून तिचे त्याच्यावर प्रेम नसते, त्याचप्रमाणे आपण परमार्थाला वागवतो. खरे म्हणजे इथंच आपलं चुकतं. आपला ओढा जो विषयाकडे आहे तो भगवंताकडे लावला की मग परमार्थ साधला. ज्याने विषयातले सुख भगवंताकडे लावले, म्हणजेच भगवंताच्या स्मरणामध्ये ज्याला सुखा समाधानाचा लाभ झाला, त्याचे जन्माला येऊन खरेच कल्याण झाले. आजचे बोधवचन. प्रपंचामध्ये आपली जी चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी आपण भगवंताकडे धरली तरी सुद्धा आपले काम भागेल. जय जय रघुवीर समर्थ.